नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्या घरामध्ये काही ठिकाणी स्वस्तिक काढायचं असतं. घरात कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार येत्या 27 तारखेला आहे. आपण आतुरतेने गुरुवारची वाट पाहत आहोत. प्रत्येकाच्या घरात गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीची खूप जास्त प्रमाणात सेवा केली जाते, कारण माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. आज आपण माता लक्ष्मीचं स्वागत कसं करावं, घरात स्वस्तिक चिन्ह कोणकोणत्या ठिकाणी काढावं हे पाहूयात. प्रत्येक गुरुवारी मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. गुरुवारच्या दिवशी लक्ष्मी मातेचं स्वागत कसं करायचं तर बघा, काही ठिकाणी सकाळी मांडणी केली जाते तर काही ठिकाणी संध्याकाळी देखील मांडणी केली जाते, पण शक्यतो सकाळीच मांडणी करावी, जेणेकरून दिवसभर आपल्या घरातील वातावरण खूप प्रसन्न राहील. पण काही महिलांना कामावर वगैरे जावं लागतं तर त्यांना वेळेअभावी संध्याकाळी पूजा मांडणी करावी लागते, तर काहीही हरकत नाही. काही महिलांचं असं म्हणणं असतं की आम्ही बाहेरगावी नोकरीच्या निमित्ताने राहत आहोत, भाड्याच्या घरात राहत आहोत, तर आम्ही देखील ही पूजा मांडणी केली तरी चालेल का? तर हो, काहीही हरकत नाही. घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं, पण त्या ठिकाणी आपण राहत असतो, त्यामुळे त्या ठिकाणचं वातावरण सात्विक आणि प्रसन्न कसं करायचं ते आपल्याच हातात आहे आणि ते आपण केलं पाहिजे, कारण घरातील वातावरण हे आपल्या कुटुंबावर खूप जास्त परिणाम करत असतं. जेव्हा तुम्ही पूजा मांडणी कराल सकाळी, दुपारी, संध्याकाळी, तेव्हा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजापासून ते आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे तिथपर्यंत लक्ष्मीची पावले काढायची आहेत. हे लक्ष्मीची पावलं आपण यूट्यूबवर पाहून देखील काढू शकतो. कुंकू आणि पाणी मिक्स करून आपण हाताचे ठसे मारून त्यानंतर 5 टिंब द्यायचे आहेत. बऱ्याच जणांना या प्रकारचे पाऊल काढता येतात. आपल्याला पहिला पाऊल उजवा काढायचा आहे, दुसरा डावा, असं करत करत आपल्याला पूजा मांडणीपर्यंत पाऊल काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या घरात जाताना आपल्या उजव्या बाजूला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात फुलवातच असावी. आपण सकाळी जरी पूजा मांडणी केली तरी सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि ज्यांनी संध्याकाळी पूजा मांडणी केली असेल त्यांनी संध्याकाळीच हा दिवा लावायचा आहे. कारण विष्णू ग्रंथामध्ये सांगितलं आहे की लक्ष्मी माता 7 वेळा आपल्या घरात येते. जे कोणी दुपारी पूजा मांडणी करणार असाल त्यांनी दुपारीही दिवा लावावा, पावले काढावीत.
गुरुवारची व्रतकथा पठण करण्यापूर्वी आपल्याला हे सर्व करायचे आहे. आता आपल्याला आपल्या घरात स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि हे स्वस्तिक आपल्या घरात कोणकोणत्या ठिकाणी काढलं पाहिजे हे आपण पाहूयात. माता लक्ष्मीला स्वस्तिक खूप प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम कुंकवाने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरात स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात देखील पूर्व दिशेला स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या तिजोरीत देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजेच आपल्याला पूजा मांडणीच्या खाली, चौरंगाच्या किंवा पाटाच्या खाली अगदी फरशीवर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिकमधले 4 टिंब द्यायला विसरू नका, कारण काही गडबडीमध्ये काही महिलांकडून टिंब द्यायचे राहून जातात, परंतु ते अर्धवट स्वस्तिक होतं, ते योग्य नाही. त्याचबरोबर स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा मारून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बाकी सर्व ठिकाणी सकाळी स्वस्तिक काढावं, पण पूजा मांडणीच्या खाली पूजा मांडणीच्या वेळी स्वस्तिक काढायला पाहिजे. आपली दत्तगुरूंची पारायणाची सेवा देखील चालू आहे, तरी देखील आपल्याला वेळात वेळ काढून या सेवा करायच्याच आहेत. मनापासून इच्छा असेल तर आपल्याला वेळही कधीच कमी पडत नाही. हे सर्व करत असताना आपल्याला खरंच अजिबात कंटाळा, थकवा वगैरे येत नाही. या उलट या सेवा करत असताना मन अगदी प्रसन्न राहतं, आपल्याला खूप आनंद मिळतो. काही जणांचे असे म्हणणे असते की 4 गुरुवारी आपण सत्यनारायण करावा का? हो, तुम्ही करू शकता, पण या महिन्यात खूप जास्त सेवा असल्यामुळे तुम्ही शक्य असल्यास करावं, पण सगळ्या सेवा करता करता जास्त घाई गडबड व्हायला नको. त्यामुळे जेवढ्या पण सेवा करता येतील त्या शांत मनाने, शांत चित्ताने कराव्यात. जास्त सेवा करण्याचा अट्टहास करू नये. ही सेवा करायची, ती सेवा करायची, हे करायचं राहिलं, ते करायचं राहिलं, असं करता करता घरात चिडचिड वातावरण निर्माण व्हायला नको. ज्यांच्याकडे वेळ आहे ते सत्यनारायण देखील करू शकतात. फक्त एकादशीला सत्यनारायण केला जात नाही. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी तुमच्या घरी कोणतीही महिला आली तरी तिचा मानसन्मान करा, तिला हळदी कुंकू लावा, तिला काही खायला द्या, तिची ओटी भरा. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारच्या दिवशी घरातच आपला नैवेद्य बनवायचा आहे, गोडाचा पदार्थ बनवायचा आहे, बाहेरून तो आणायचा नाही. घरातच आपण सोप्या पद्धतीने खीर, लापशी, शिरा वगैरे बनवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला या गुरुवारचे व्रत करायचे आहे. मी दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.